मला एक सांग, तू माझी लेखी परवानगी घेतली रेकॉर्डिंगची? घेतली.
असं मला जी आर किंवा आदेश सांगा, दाखवा मला की परवानगी घेतली पाहिजे.
तुम्ही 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 अविश्वास अविश्वास दाखवता यंत्रणेवर.
ऐका ना, तुम्ही त्याचा जी आर सांगा साहेब.
तसं रेकॉर्डिंगची परवानगी नाही.
हो साहेब, कुणी सांगितलं? जी आर सांगा मला, दाखवा जी आर द्या, द्या जी आर द्या, करा कारवाई. चला, शूटिंग काढली म्हणून तुम्ही कारवाई करताना करा कारवाई, चला.
ही पद्धत आहे ना, तुम्ही पहिल्यांदा माझ्याकडे आले,
तुमची शूटिंगची साहेब आहे का, मी एंट्री करताना शूटिंग जाईपर्यंत शूटिंग राहील, तसं नाही करत, अख्ख्या महाराष्ट्रात करतोय. तुम्हाला कारवाई करायची, उलट मी स्वागत करेल तुमच्या कारवाईचं. अख्ख्या महाराष्ट्राला बघू द्या.
तुम्हाला करून दाखवतो, तुम्हाला ऍक्शन घेऊन दाखवतो.
हां हां करा, हा घ्या ॲक्शन, चला घ्या. इथं काय असं गोपनीय आहे की आपण शूटिंग करतोय?
ही पद्धत नाही, ही पद्धत नाही.
हा नाही नाही नाही, हो नाही चालेल, हो हो नाही.
तुम्ही निवेदन द्यायला आले ना, आम्ही ऐकून घेतो, सकारात्मक प्रतिसाद देतो. ही करणं हा पर्याय नाही आहे,
कोण म्हटलं तुम्हाला शूटिंग? इथं प्रतिबंध आहे, मला कायदा दाखवा, काय कायदा आहे असा शूटिंग काढायची नाही?
नाही करता येत.
कोणी सांगितलं तुम्हाला?
हे शासकीय कॅम्पस आहे,
अहो पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा शूटिंग करता येते. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय का तुम्ही कुठेही शूटिंग करू शकता, तुम्ही कुठेही शूटिंग करू शकतो.
या लीगल डिपार्टमेंटला आहे, आमच्या आमच्या इथं नाही.
आम्ही साहेब आम्ही कुठेही शूटिंग करू शकतो.
हा करायची करायची ना, तुम्ही माझी परमिशन घेतली,
नाही तुमचा जी आर आहे का मला दाखवा ना, असं काय आदेश दाखवा ना. शूटिंग करू नये नाही का? का परमिशन घ्यायची? जनता ही देशाची मालक आहे या, आणि ही पुढारी अधिकारी हे जनतेचे सेवक आहे. आम्ही आमच्या सेवकाकडे आलोय आणि तुम्ही म्हणता माझी परवानगी का नाही घेतली?
आम्ही आम्ही सेवा द्यायला नाही म्हटलं, आम्ही सेवा आम्ही सेवा द्यायला नाही म्हटलं, सेवा द्यायला नाही म्हटलं का
हा नाही, पण शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम? शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम? शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम आहे? नाही तुम्ही तसा काही कायद्यानं आदेश असेल तर द्या मला आदेश की मी तो नियम मोडला.
तुम्ही मला या तुम्ही
निवेदन वगैरे द्या. बाकी समस्या काय नाही तुमची पण सांगू शकता, लेखी स्वरूपात द्या. आणि अजून काही समस्या तर सांगा. मग बाकी मग बरं, बाकी काय नाही.
समस्या काही नाही साहेब.
बाकी त्यांचं काही तसं म्हणणं, फक्त म्हणणं हे आहे की एक दमदाटी करण्याची शक्यता होऊ शकते, असे काही होऊ शकते शक्यता नाही.
हो साहेब, आम्ही दमदाटी नाही करती, आमची शूटिंग आहे माझ्याकडे, माझ्याकडे म्हणून आम्ही शूटिंग काढतो साहेब. हे अधिकारी खोटं बोलतात नंतर की आम्हाला दमदाटी केली, हे केलं म्हणून शूटिंग काढतो साहेब.
त्या अनुषंगाने आम्ही आलो.
हा माझं पूर्ण महाराष्ट्रात काम आहे साहेब, मी माझं काम प्युअर आहे साहेब.
केली म्हणून नाही, होऊ शकते, शक्यता नाकारता येत नाही, त्या अनुषंगाने मी आलो.
नाही होऊ शकते म्हणून, अहो अहो मग आमच्यावर पण आरोप होऊ शकतो म्हणून मी शूटिंग काढतो.
असे बोलतो. बरं, हा का शूटिंग काय काही प्रॉब्लेम नाही.
आरोप होऊ शकतो म्हणून शूटिंग काढतो. हा
चला मग, बाकी काही असेल तर मग आम्ही आम्हाला कळवा. हा सर, साहेब येतो. हा,
हो या नाही, पण तुमच्या लक्षात आलं ना शूटिंग काढण्याचं कारण?
नाही, काही प्रॉब्लेम नाही.
आरोप होतात म्हणून, आरोप होतात म्हणून शूटिंग काढायला लागतो मला.
चला,
हे विनोद नाटे, तुम्ही कोणाला विचारा सर, माझं महाराष्ट्रभर काम आहे, मी वाहून घेतलेलं आहे शेतकऱ्यासाठी.
चांगली गोष्ट आहे, चांगली. पण आमच्या शासकीय कर्मचाऱ्यांची थोडंसं भावना ठेवा.
नाही आता इथं मला अनुभव आला, आता उलट इथून पुढे आहे का ना, इथून पुढे ना उलट आम्हाला कॅमेरे डोक्याला इकडे तिकडे बांधून कार्यालयामध्ये यावं लागेल, कारण काही आरोप होतील ना, काही आरोप होतील.
या, येतो सर.
ठीक आहे सर,
धन्यवाद धन्यवाद.
ते काल दिला आहे.
तिथंच राहणार.
त्या आमच्या मंडळीला पुढे
हां नाही नाही ते असू द्या, पण आता होचा मुद्दा असा आहे, soil charger technology, charger technology
file.
Golden opportunity.
golden opportunity म्हणून कंपनी आहे.